हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. तर मी अनुराधा अनुज होममध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर बघा, फक्त आजचा दिवस ही लाईटिंग लागणार आहे, म्हणजे दिवाळी आता संपलेली आहे. आज पौर्णिमा आहे ना, तुळशीची विवाह, आजचा लास्टचा दिवस. तर मस्तपैकी आज सगळ्यांनी लाईटिंग वगैरे मी इथे तुम्हाला झूम करून दाखवलेलं आहे. सगळ्यांची आज बऱ्यापैकी लाईटिंग चालू आहे. उद्यापासून लाईटिंग सगळ्यांची मोस्ट ऑफ बंद असणार. कोण कोण देवदिवाळीपर्यंत लावतात, पण उद्यापासून तरी पण मोस्ट ऑफ बंदच असणार, म्हणजे दिवाळी संपलेली आहे. तर मी तेच दाखवण्याचा प्रयत्न करते की आज लास्टचा दिवस लागणार आहे. लाईटिंग वगैरे कंदील लावलेली आहे मी आणि खाली जाऊन थोडंसं ना भाजीपाला वगैरे घेऊन आलेली आहे, फ्रूट्स वगैरे घेऊन आलेली आहे आणि हे मी तांदूळ आणलेले आहेत ते मी तुम्हाला सांगते. त्याच्यानंतर ना थोडीशी भाजी आणलेली आहे. आणि आज काय झालं, मला ना चांगलं म्हणजे घरात किती दिवस झाले, 2-3 दिवस झाले, एक दिवाळीच्या नंतर ना मी सगळं कामामुळे वगैरे सगळं माझं जेवणाचं ना वरखाली वरखाली चालले. कधी खिचडीच बनवते, कधी पिठलं भात बनवते, तेच चाललेलं आहे. डाळ भात बनवते, साधी साधी भाजी वगैरे बनवते. घरातल्यांचा आज विचार आहे की काहीतरी छान असं ना चमचमीत बनव जेवण, जे असं स्पेशल काहीतरी बनव. मग मी विचार केला की आता स्पेशल काय बनवायचं, म्हणून मी काय केलं, जेव्हा खाली गेलेल ना तेव्हा ना मी श्रीखंड आणलेलं होतं. आणि पुढे आता तुम्हाला बेत सांगतेच की मी काय काय करणार. त्याच्या अगोदर ना सगळं हे सामान जे आणलेलं आहे ना ते जागेवरती लावून घेते. या टोपलीमध्ये सगळे फ्रूट्स वगैरे काढून घेते. इथे ना मी पपई जो आणलेला होता ना तो मला ॲक्च्युली भैयाने दाखवला होता, म्हणजे फ्रूटवाला भैयाने दाखवला होता की पपई चांगला म्हणून त्याने कट करून दाखवलेला. तर तो पपई वगैरे चांगला व्यवस्थित धुवून वगैरे घेतलेला आहे आणि फ्रीजमध्ये ठेवलेला आहे तोसुद्धा. आणि इथे फ्रूट सगळे मी बास्केटमध्ये काढलेले आहेत. तर हा बघा, हा पपई आहे ना, तर बघा असं काढून त्याने ना कट करून मला दाखवलेला की पपई कैसा आहे करके. मी बोली अच्छा निकलेगा, त्याने मला एक कट करून दाखवलेलं. पपई खरंच छान होता आणि मी थोडंसं खाऊन पण बघितला तर पपई एकदम मस्त गोड पण होता. सगळं फ्रूट्स वगैरे जागेवरती ठेवल्याच्या नंतर तर इथे ना मी हे तांदूळ आणले होते थोडेसे, फक्त अर्धा किलो आणले होते चेक करण्यासाठी की मी ना डीमार्टमधून ना बिर्याणी राईस मागवते ना, तसंच हा राईस आहे की नाही मला ते बघायचं होतं, चेक करायचं होतं, म्हणून मी हा राईस घेऊन आली होती. आणि त्याचाच आता मी थोडासा भात पण बनवणार आहे. तर इथे एक ॲपलला मी पहिला मनोहरला कट करून दिलेला आहे, त्यातला मितालीने अर्धा घेतलेला आहे आणि अर्धा मी आता मनोहरला कट करून देते, त्याला पण ॲपल पाहिजे होता. तर ते माझं मधीच काम आलेलं आहे. तर मी पहिलाच ह्या लोकांना ॲपल वगैरे दिलं. त्याच्यानंतर मी परत आल्याच्यानंतर इथे ना तांदूळ जे आहेत ना ते आत्ता मी चेक करणार आहे, म्हणजे तो कसा आहे, नरम वगैरे म्हणजे चिकट वगैरे तर होत नाही ना, त्यासाठी मी भात घालणार आहे. आणि ना मला उद्या ना मी तुम्हाला बोलले ना की मला एक ताई, खानदेशी ताई आहेत, त्यांची ऑर्डर वगैरे मी देते पोळ्यांची वगैरे. तर त्यांनी ना मला हे पीठ दिलं आहे. कसलं पीठ असतं त्यामध्ये ना उडदाची डाळ असते, ज्वारीच्या पिठामध्ये उडदाची डाळ असते. तर ती भाकरी बोलल्या की मला उद्या एक भाकरी त्याची बनवून दे. त्याच्यासाठी त्यांनी मला एक ना असं अर्धा किलो पीठ दिलेलं आहे की मला भाकरी बनवून दे, जर तुझ्या भाकऱ्या तर चांगल्या आल्या. मी त्यांना ज्वारीची भाकरी अगोदर दिलेली होती ऑर्डरमध्ये, तर पण ते बोलले की आमच्याकडे मोस्ट ऑफ ना ज्वारीच्या भाकरीमध्ये उडदाची डाळ मिक्स करतात आणि ती मग पीठ करून त्याची भाकरी बनवतात मोस्ट ऑफ. तर मी बोलले ठीक आहे, मी तुम्हाला उद्या बनवून देते. तर त्याच्यासाठी तो त्यांनी ना मला एक थोडासा अर्धा किलोच्या आसपास पीठ दिलं होतं. ते तांदूळ आणि पीठ मी जागेवर ठेवलेलं आहे आणि आता मी तांदूळ वगैरे धुवून घेते, मला भात घालायचा आहे ना त्याच्यासाठी. तर इथे मी भाज्या काढलेल्या आहेत. तर मी आता चमचमीत काहीतरी पाहिजे आणि छान काहीतरी असं फील आलं पाहिजे की हॉटेलमधून काहीतरी खाण्यासारखं. तर त्याच्यासाठी मी काय करते, आज व्हेज कुर्मा बनवते. माझ्याकडे ना थोड्या थोड्या सगळ्या बऱ्याच भाज्या होत्या, म्हणजे फरसबी होती, शिमला मिरची होती, त्याच्यानंतर गाजर होते, जे मी परवा पुलाव बनवला होता ना त्यातल्या थोड्या थोड्या भाज्या माझ्याकडे होत्या. त्या सगळ्या भाज्या मी काढलेल्या आहेत आणि त्याची आता मी सगळं साफ वगैरे करून घेतलेलं आहे. सगळं पाण्यामध्ये मी म्हणजे पहिला कापण्याच्या आधी मी पाण्यामध्ये ठेवून देणार आहे थोडा टाईम, म्हणजे त्याची काही माती वगैरे असेल ना ते निघून जाईल. तोपर्यंत ना मी इथे मस्तपैकी बटाटे आणि गाजर वगैरे जेवढे पण सोलण्याचे हे आहेत ना भाज्या आहेत ना त्या सगळ्या व्यवस्थित सोलून वगैरे घेणार आहे. जसं बटाटा एकच घेतलेला आहे, गाजर घेतलेले आहेत दोन, ते पण व्यवस्थित मी पहिला धुवून घेतलेले आहेत आणि मग सोलून वगैरे घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी इथे ना 2 टोमॅटो आणि 2 कांदे घेतलेले आहेत. ते कांदे पण व्यवस्थित सोलून घेतलेले आहेत, कारण का माझे ना ते मी खूप म्हणजे प्रमाणात कांदे घेतात ना ते थोडेसे ना वरून त्याची साल काळी असते ना, ते मी पहिला व्यवस्थित सोलून वगैरे पाण्यात ठेवणार आहे. आणि ही पाण्यातली जेवढी सगळी भाजी आहे ना ती सगळी एका ताटामध्ये धुवून वगैरे व्यवस्थित ठेवलेली आहे, जेणेकरून मी फक्त आता त्याला कटिंग करून घेणार आहे. भाज्या सगळ्या धुवून ताटामध्ये एका साईडला ठेवलेल्या आहेत. आणि आता मी ना फ्लावर आहे ना तो थोडासा गरम पाण्यात ठेवायचा आहे, त्याच्यासाठी ना त्याचे छोटे छोटे पीसेस केलेले आहेत, म्हणजे व्यवस्थित त्याला निवडून घेतलेला आहे पहिला, कीड वगैरे तर नाही आहे ना त्याच्यामध्ये, ते व्यवस्थित सगळं बघून घेतलेलं आहे. आणि मी आता ह्याला थोडंसं ना गरम पाण्यामध्ये ठेवणार आहे, थोडंसं फक्त मीठच घालणार आहे, हळद वगैरे घालणार नाही. तर इथे मस्तपैकी माझा भात अर्धा शिजलेला आहे. आता मला हे गरम करण्यासाठी ठेवायचं आहे ना फ्लावर, म्हणून मी एका शेगडीवर ठेवलेलं आहे. आता मी सगळे कटिंग करण्याचं काम करून घेते. मस्तपैकी कांदा आणि टोमॅटो ना बारीक चिरून घेतलेला आहे, मी मिक्सरला लावणार नाही आहे, तर मस्तपैकी छान असं ना कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ना असे क्यूबमध्ये सगळ्या भाज्या आहेत ना त्या छान अशा क्यूबमध्ये कट करून घेतलेल्या आहे. हे बघा, इथे तुम्हाला दिसत आहेत ना, अशा प्रकारे सगळ्या भाज्या मी कट करून घेतलेल्या आहे. मटार फ्रीझरमध्ये होते म्हणून मग थोडा टाईम पाण्यामध्ये ठेवलेले आहेत आणि सगळी भाजी मी कट वगैरे करून घेतलेली आहे. आणि ही भाजी आता मी ना कुकरमध्ये डायरेक्ट बनवणार आहे. जेव्हा ही भाजी ना फ्राय करून पूर्ण बनवतात ना, खूप मोठी ऑर्डर असेल आणि बाहेर कोणाला द्यायची असेल ना, मी अगोदर पण ही भाजी ना व्हेज कुर्माची दिलेली आहे ऑर्डरमध्ये एक 35 माणसांसाठी. इतकी अप्रतिम भाजी झाली होती, इतकी छान भाजी झाली होती ना, म्हणजे असं नाही की मी माझीच तारीफ करते, पण जेव्हा फ्राय करून मी सांगते तुम्हाला की जेव्हा फ्राय करून करतो ना तेव्हा मी फ्राय करून काढले होते आणि त्याच्यामध्ये पनीर वगैरे काजू वगैरे घातले होते. आता मला घरामध्येच करायचं आहे ना, म्हणून मी एकदम साधी सिंपल करते. डायरेक्ट कुकरला फोडणी घालून करतात ना तशी करणार आहे. तर ह्या भाजीच्या वाटणासाठी ना ओलं खोबरं लागतं, तर ते मी इथे एक माझ्याकडे तुकडा होता ओला नारळाचा, तो कापून घेतलेला आहे आणि थोडंसं किसलेला होता तो वेगळा ठेवलेला आहे. आता फोडणीमध्ये ना माझ्याकडे जेवढे गरम मसाले होते ना, बडीशेप, जिरं, काळा मिरी आणि दालचिनी होती तेवढीच घातलेली आहे. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये 3 मिरच्या घातलेल्या आहेत हिरव्या. मस्तपैकी छान ते तेलामध्ये तडतडल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो मी घातलेला आहे. छान ते पण तेलात परतून घेतलेलं आहे. मग ह्याच्यामध्ये मी मसाले घातलेले आहेत, म्हणजे गरम मसाला घातला आहे, धणे जिरे पूड घातले, हळद घातले आणि 1 चमचा तिखट मसाला. तिखट मसाला घालायचा असेल तर घालू शकता, नाहीतर नाही घातलं तरी चालेल, पण मला ती सवय आहे, मी भाजीमध्ये थोडासा तिखट मसाला घालतेच. तर मी ती मसाला घातल्याच्यानंतर छान मस्तपैकी 1 मिनटं तेलात चांगलं परतून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर जेवढ्या मी कापलेल्या भाज्या आहेत ना त्या घातलेल्या आहेत, छान सर्व ह्याच्यात परतून घेतलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये जो फ्लावर आहे ना तो पाण्यातून काढलेला आहे आणि मग नंतर भाजीमध्ये घातलेला आहे. आणि सर्व छान भाज्या परतल्याच्या नंतर ना मी विसरली होती फोडणीला जिंजर गार्लिक पेस्ट घालायची आहे. मग थोडीशी मी अर्धा चमचा इतका जिंजर गार्लिक पेस्ट घातली आणि छान भाजी परतून त्याच्यावरती कुकरचं झाकण ठेवलेलं आहे. आता वाटण्यासाठी मी इथे ना खोबरं घेतलेलं आहे, खसखस 5 पीस असे ह्याचे घेतलेले आहेत काजूचे, आणि थोडीशी बडीशेप परत वाटणामध्ये पण घातलेली आहे. छान त्याची पाणी टाकून पेस्ट करून घेतलेली आहे. आणि हीच एवढंच वाटण असतं आणि ह्याला काही भाजणं वगैरे काहीच नसतं. छान बारीक केलेली पेस्ट मी ना भाजीमध्ये घातलेली आहे. परत मी मिक्सरचं भांडं व्यवस्थित धुवून ना थोडंसं पाणी याच्यामध्ये घातलेलं, ते मी व्यवस्थित भांडं धुवून ते पण पाणी मी ह्या भाजीमध्ये घातलेलं आहे. चांगलं परतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. परत एकदा छान असं व्यवस्थित परतून घेतलेलं आहे की जेणेकरून सगळीकडे मीठ पसरलं जाईल. आणि त्याच्यानंतर मी ह्याला एकच शिट्टी तुम्ही काढू शकता, पण माझ्या लक्षात नाही आलं एक शिट्टी झाल्याच्यानंतर कुकर बंद करायला पाहिजे आहे ना, तर मी इथे बाहेर होती ना हॉलमध्ये, त्याच्यामुळे ना माझी आतमध्ये म्हणजे दुसरी शिट्टी पण तेवढ्यामध्ये दुसरी शिट्टी पण झाली माझी.
तर मी इथे ना मस्तपैकी माझी भाजी भले 2 शिट्ट्या झाल्या पण भाजी छान शिजली होती आहे. आणि इथे मी कोशिंबिरीची तयारी करायला घेतलेली आहे. तर इथे छान असं मस्तपैकी व्हेज थालीचा बेत केलेला आहे ना, त्याच्यासाठी इथे कोशिंबीर पण बनवून घेतलेली आहे. कोशिंबीर पण झालेली आहे आणि माझी भाजी पण झालेली आहे. आता कुकर खोलल्याच्या नंतर ना मी याच्यामध्ये कसुरी मेथी घालणार आहे, पण ना कसुरी मेथी थोडीशी ना नरम झालेली आहे ना, त्याच्यासाठी मी ना एका प्लेटमध्ये ती काढून घेतलेली आहे. आणि ना कुकरचं जो वरचं झाकण म्हणजे कुकर गरम आहे ना, तर त्याच्यावरती ती प्लेट ठेवलेली आहे. म्हणजे ती जरासं कुकरची शिटी नॉर्मल होईपर्यंत ती मस्तपैकी अशी कुरकुरीत होऊन जाईल, म्हणजे क्रिस्पी होऊन जाईल कसुरी मेथी. कुकर थंड होतं आहे ना तोपर्यंत मी बाहेर येऊन बघितलं तर मितू काय करते, तर मितूने छान अशी ना मस्त ड्रॉइंग केली होती. स्पायडरमॅनचे आईज असतात ना, तर ते तिने ड्रॉ केलं होतं आणि ते पण हार्ट शेपमध्ये केलं होतं. तर मी तिथे जाऊन बघत होती ती इतका उशीर काय करते म्हणून, तर तिचं तेच काम चाललं होतं. त्याच्यानंतर मी तुम्हाला जवळून दाखवते की तिने काय बनवलं होतं म्हणून. तर हे बघा, तिने ना स्पायडरमॅनचे हार्ट शेपमध्ये आईज बनवले होते. त्याच्यानंतर मस्तपैकी कुकर थंड झाल्याच्या नंतर ना बघा भाजी छान माझी शिजलेली आहे, एकदम पण गरगराट झालेला नाही त्याचा, छान असे त्याची भाजी सगळ्या दिसतात. त्याच्यानंतर याच्यामध्ये मस्तपैकी जी ना मी कसुरी मेथी प्लेटमध्ये ठेवली होती ना, ती अशी मस्त हातानेच कुस्करून, एका हाताने कुस्करून घेतलेली आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे. छान एकदम म्हणजे ती कसुरी मेथी छान कुरकुरीत झाली होती. कुकरमधली सगळी भाजी मी टोपामध्ये काढून घेतलेली आहे आणि तुम्हाला मी परत दाखवते एकदा की भाजी किती छान मस्त झाली होती. हे बघा, ह्याच्यामध्ये फक्त पनीर कमी आहे, नाहीतर व्हेज कुर्मा सेम टेस्ट आणि छान मस्त टेस्ट खूपच खरंच छान झालेली होती. जर तुम्ही कधी माझ्याकडे ह्या साईडला आलात ना तर मला नक्की विचारा, मी तुमच्यासाठी व्हेज कुर्मा करून ठेवेल. <laughs> आणि खरंच खूप छान झाली होती व्हेज कुर्मा. आणि फक्त याच्यामध्ये हे नव्हतं, पनीर नव्हतं, एवढंच फक्त. त्याच्यानंतर ना आता माझी भाजी झालेली आहे, भाजी एका साईडला काढून ठेवलेली आहे. आणि मी आता भातावरती काय बनवायचं, भातावरती काहीतरी बनवलं पाहिजे ना, त्याच्यासाठी मी फक्त प्लेन, एकदम प्लेन, त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो काहीच टाकलेलं नाही आहे. डाळ अशीच हळद आणि मीठ टाकून शिजवून घेतलेली आहे. फोडणीला तुपामध्ये ना मी जिरा, कढीपत्ता आणि हिंग थोडंसं घातलेलं आहे आणि परत एकदा चिमूटभर हळद घातलेली आहे. आणि तेलात चांगलं परतल्याच्यानंतर मी ह्याच्यावरती डाळ फोडणीला घातलेली आहे. मस्त डाळीला उकळी आल्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि शेवटी याच्यावरती कोथिंबीर घातलेली आहे. मस्त साधी सिंपल एकदम छान अशी डाळ पण माझी बनवून झालेली आहे. एकदम झटकेपट. जेव्हा आपल्याला माहिती असतं ना की जेवणात काय बनवायचं आहे तेव्हा खरंच वेळ लागत नाही. अगदी अर्धा पाऊण तासामध्ये ना सगळं जेवण होऊन जातं. पण जेव्हा आपल्याला विचार करावा लागतो ना तेव्हा काय होतं, जेवण बनवायला कमी टाईम जेवढा टाईम लागत नाही ना तेवढा विचार करण्यामध्येच इतका टाईम जातो ना, काय बनवू काय बनवू असं तेच चाललेलं असतं. माझ्या घरामध्ये कायम एक गाणं लागलेलं असतं, खाना क्या बनाऊ, तेच कायम असतं. अगदी सकाळी असू दे किंवा दिवस रात्री असू दे, तेच विचार करत असते की खाना क्या बनाऊ.
मग आमच्या घरामध्ये बनाव कुछ भी, बनाव कुछ भी, मग माझ्याकडे तेच ऑप्शन असतं. कभी दाल चावल, कभी खिचडी, कभी पिठलं भात, <laughs> तेच चाललेलं असतं. तर इथे मस्तपैकी ना आता मला सगळं जेवण माहिती होतं की काय बनवायचं आहे. तर त्याच्यानंतर ना म्हणजे मोस्ट ऑफ मी अशी प्लॅनच करते की आज काय बनवायचं, आज काय बनवायचं. केव्हा तरी असं कंटाळा येतो ना की काय बनवायचं, तेव्हा घरातल्यांना विचारलं की मला हा प्रश्न बोलतात. मी हा प्रश्न केल्याच्यानंतर ते लोकांचं ते उत्तर असतं. ठीक आहे, चला असो. आता त्याच्यानंतर माझं ना शेवटचं काम राहिलं होतं, म्हणजे थोड्याशा पुऱ्या. आता एवढं चांगलं मस्त व्हेज कुर्मा बनवलेला आहे, कोशिंबीर आणि बरोबर मी श्रीखंड पण आणलेला आहे ना, त्याच्यासाठी छान असं गरमागरम पुऱ्या काढून घेतलेल्या आहे. आणि माझ्या पुऱ्या अर्ध्या लाटून झाल्याच्यानंतर मी ताईला बोलली की ये म्हणून जरा मला मदत कर पुऱ्या शेकवण्यासाठी. इथे मस्तपैकी माझं पुऱ्या वगैरे पण सगळं जेवण झालेलं आहे. आणि आता मी ताट बनवते छान मस्तपैकी छान असं डाळ भात, व्हेज कुर्मा, कोशिंबीर, पुरी आणि श्रीखंड. छान असं माझं जेवणाचं ताट भरलेलं आहे. चला तर मग या सर्वांनी जेवायला. आणि जेवण जर आवडलं असेल, व्हेज कुर्माची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा नक्की माझ्या चॅनलला आणि कमेंट करून सांगा की भाजी कशी झालेली आहे. जेवण वगैरे झाल्याच्यानंतर मला ना उद्या ना पोळ्यांची ऑर्डर आहे, त्याची मी ते तयारी करून ठेवलेली आहे. म्हणजे डाळ वगैरे स्वच्छ निवडून धुवून मी आता रात्रभर ती भिजत घालणार आहे. म्हणजे ती पटकन लगेच उद्या सकाळी शिजवायला मी कुकरमध्ये घातली की पटकन शिजेल. चला तर व्हिडिओ इथेच थांबवते, परत भेटूया उद्या.